नमस्कार सगळ्यांना, त्रिपुरारी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे दिर्बादेवीचा जत्रा उत्सव टिप्पर. त्यानिमित्ताने आज बोलले नवीन काहीतरी सुरुवात करूया. मुलं बोलली नेहमी रांगोळी काढतेस तू, किंवा गुरुवार, पौर्णिमा, अमावस्या, उमऱ्याची पूजा करणं हे सगळं चालू असतं, म्हणून तर त्याचा का नाही व्हिडिओ करून तू टाकत मम्मी, सगळे व्हिडिओ टाकतेस. म्हणून बोलले आज मी बोलले मला एवढी चांगली रांगोळी काढता येत नाही रे, तरीही तू टाक. तुझ्यासारख्या अनेक बायका आहेत ज्या छोट्या छोट्या रांगोळ्या देवापुढे काढतात दारात, उंबऱ्यावर, त्या एक दाखवण्याची पण व्हिडिओ टाकतात लोक यूट्यूबला, तर तू पण असा व्हिडिओ टाक. म्हणून हा छोटासा प्रयत्न तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा एकदा त्रि त्रिपुरारी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. नक्की सगळ्यांनी टिपर एन्जॉय करा, मजा करा, जत्रेत जाऊन देवीचं दर्शन घेऊन ओटी भरून. आणि जत्रा तर आहेच मजा मस्ती करायला मुलांना, आपल्यालाही. त्यानिमित्ताने घराच्या बाहेर पडून तेवढीच एक मौज मजा करूया. चला भेटूया संध्याकाळी सगळेजण टिपराला. चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझा प्रयत्न कसा वाटला तो नक्की सांगा. आणि कालचा तो फोडणीच्या भाताचा व्हिडिओ तो व्यवस्थित गेला नाही आहे, कारण नेटवर्क खूप कमी आहे, त्यामुळे ज्या टायमिंगला टाकला त्या टायमिंगला न जाता उशिराच गेला आहे तो, अपलोड झाला आहे. तो किती जणांपर्यंत पोचला आहे ते पण नक्की कमेंट करून सांगा. अशा छोट्या छोट्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलवर जरूर भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, नमस्कार.